नांदगाव ते संभाजीनगर महामार्गावरील कासारी ते तळवाडा रस्त्याची दुरवस्था. नांदगाव ते संभाजीनगर महामार्गावरील कासारी ते तळवाडा रस्त्याचे मोठ्या प्रमाणावर गंभीर अवस्था झाली असून 7 किलोमीटरच्या प्रवासासाठी 1 तास लागत आहे. या रस्त्यावर मोठमोठे खड्डे, उखडलेले डांबरीकरण आणि वारंवार होणाऱ्या वाहतूक कोंडी यामुळे प्रवाशांचे हाल सुरू आहे. खड्डेमय रस्त्यांमुळे कार, दुचाकी आणि अवजड वाहनांना तारेवरची कसरत करावी लागत आहे, तर दुचाकीस्वारांना अपघातांचा धोका अधिक झाला आहे. स्थानिक प्रशासनाकडून दुर्लक्ष झाल्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे. गेल्या 2 वर्षांपासून या रस्त्याची स्थिती दयनीय झाली आहे. मात्र अद्याप डांबरीकरण किंवा दुरुस्तीचे कोणतेही ठोस पाऊल प्रशासन उचलत नसल्याने प्रवासी व स्थानिक नागरिक नाराजी व्यक्त करत आहेत. Awaaz N News Marathi, Nandgaon.
ते ना तिच्या सासून त्याला सांगितलं असेल.